Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
नाव आणि धनंजय मुंडे यांचं नाव वगळण्यात आलेलं आहे.
काय?
आपण आणि धनंजय मुंडे आपल्या दोघांचं नाव वगळण्यात आलेलं आहे.
हे बघा, आपण मला वाटतं हा प्रश्न निरर्थक आहे. दरवेळेला अशा समित्या होतात आणि समित्या किती 8, 10, 15 काहीतरी असतात. आपले एकूण सभासद किती आहे? विरोधी पक्षाचे धरून 288 आहे आणि सगळ्यांना त्याच्यावर प्रतिनिधित्व असतं. आता धनंजय, मी, आम्ही मंत्री राहिलेलो आहोत, मी तो उपमुख्यमंत्री राहिलेलो आहे. सगळ्यात सिनियर मंत्री, सगळ्यात सिनियर आमदारसुद्धा मी अधिवेशनात आहे. धनंजय मुंडेचं सुद्धा तेच आहे. तर आम्हाला आणखी आता कुठं खाली आणायचं आहे? सर्वसाधारणपणे जी नवीन माणसं असतात, हां, ते काय लोकलेखा समिती वगैरे जे आहे ते एक महत्त्वाची समिती असते. त्याच्यावर विरोधी पक्षाचे जो आहे तो सिनियर मनुष्य जातो, सिनियर आमदार. पण बाकीच्या ज्या ठिकाणी इतरांना जे आहे संधी दिली जाते. आणि ती उलट बरं आहे की लवकरात लवकर त्या समित्या झाल्यामुळे वेगवेगळ्या समाजाचे किंवा वेगवेगळ्या घटकांची जी काही कामं अडली असतील त्याला वाचा फुटता येते, त्याच्याबद्दल निर्णय घेता येतात, मंत्रिमंडळाला काही माहिती देता येते त्यातून. ही चांगली गोष्ट आहे ना.
आपण जसं म्हणाला की एक सिनियर मंत्री, सिनियर आमदार,
आता काय तुमची समज फार चुकीची आहे. समित्यांवर सिनियर लोक नसतात. समित्यांचे अध्यक्षपद जे आहेत वगैरे ते ज्युनियर लोकांना देतात, समजले? सिनियर लोकांना नाही. मुनगंटीवारला दिलंय का? सिनियर मनुष्य आहे, कसं देतील त्याला? बोला.
साहेब, आज प्रशांत कोरटकरला कोल्हापूरच्या कोर्टामध्ये हजर केलं होतं, त्यावेळी कोर्टामध्ये वकिलांनीच कोरटकरवर हल्ला केला आहे.
खरं म्हणजे असं होऊ नये, परंतु अनेक वेळा झालेलं सुद्धा आहे.
हे अशा वेळा होतं की ज्या वेळेला शेवटी वकील हे सुद्धा माणसं आहेत, त्यांना सुद्धा काही भावना असतात आणि छत्रपतींच्या बद्दलच्या भावना ज्या आहेत ह्या प्रत्येकाच्या मनात अतिशय तीव्र स्वरूपाच्या असतात. त्यामुळे छत्रपतींच्या विरुद्ध जर कोणी अनर्गळ काहीतरी बोलत असेल, कॉमेंट करत असेल, पळत असेल आणि आणखी दिमाग दाखवत असेल तर तो राग येणं, जसं तो तुम्हाला येतो राग, मला येतो राग, तसा मगाशी सांगितल्याप्रमाणे व्यक्ती म्हणून, माणसं म्हणून वकिलांना सुद्धा राग येणं स्वाभाविक आहे. आता ते होऊ नये, परंतु मी मगाशी तुम्हाला सांगितलं आताच की ज्याप्रमाणे ज्या प्रकारे महाराजांचा अवमान करण्यात आला त्या कोरटकरकडून, त्यामुळे व्यथित होऊन रागाच्या भरामध्ये त्यांनी हात उचलला असेल.
पण प्रचंड असा पोलीस बंदोबस्त होता. कोर्टामध्येच हा प्रकार घडला. कोर्टाला खरं तर त्या ठिकाणी कारण पावित्र्य कोर्टाचं जपलं जातं.
मी मगाशी सांगितलं हे बरोबर आहे, परंतु 2-4 वेळा अशी प्रकरणं देशामध्ये झालेली आहेत. काही वेळेला एक प्रचंड कोणतरी बलात्कारी असेल आणि तो गुन्हा आला, त्याला सुद्धा लोकांनी तिथे त्याच्या अंगावर हात टाकलेला आहे किंवा वकिलांनी सुद्धा मारलं. काही काही वेळेला जे आहे एखादा आरोपी पकडला, एखादा अतिशय गलिच्छ प्रकारामध्ये, तर वकीलसुद्धा निर्णय घेतात की याची केस लढवायचीच नाही, याच्या बाजूने कोणी उभं राहायचं नाही, त्या वकिलावर आम्ही बहिष्कार टाकू. हे असे प्रकार होत असतात. शेवटी मानवी भावना ज्या आहेत त्याला ते कारणीभूत आहे.
तर गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतो सातत्याने कधी औरंगजेबाच्या कबरीवरून वाद होतोय, कुठे पुतळ्याच्या समाधीवरून वाद होतोय. जे जनतेचे जे प्रश्न आहेत किंवा ज्या समस्या आहेत त्याऐवजी याच वादांवर चर्चा जास्त मोठ्या प्रमाणात होतीये.
असं आहे की अधिवेशनामध्ये सर्व प्रकारच्या विषयावर चर्चा झाली, राज्यपालांच्या भाषणावर चर्चा झाली, संविधानावर 2 दिवस चांगली चर्चा झाली. अनेक एकेका दिवशीच्या 30-30, 35-35 कॉलिंग अटेन्शन काय लक्षवेधी सूचना त्याच्यावर चर्चा झाली, प्रश्नोत्तर झाली, काही बिलं पास झाले म्हणजे कायदा पास झाला आणि मुख्य म्हणजे जे आहे अर्थसंकल्प जे आहे त्याच्यावर चर्चा झाली, मागण्यांवर चर्चा झाली आणि ते पास करण्यात आले. पण हे खरं आहे, पहिल्या दिवसापासून कधी औरंगजेब, मग बीड, मग कुठे दिशा सालियन, कुठे आणखीन काय मे कोरटकर, हे अशा काही गोष्टी ज्या आहेत हे येत गेल्या. आणि त्यातून जे आहे सभागृहामध्ये तो काय कुणाल कामरान अशा गोष्टी येत गेल्या आणि त्याबद्दलसुद्धा जे आहे सभासदांनी आपल्या भावना, तीव्र भावना व्यक्त केल्या. पण एक आहे की आता ज्या प्रकारे उन्हाळा सुरू झालेला आहे, गावागावामधून पाण्याची मागणी होते, प्यायच्या पाण्याचे प्रश्न कठीण होत चाललेले आहेत. तर आता सगळ्यांनी जे आहेत लोकांच्या प्रश्नांवर जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. बाकीची ही काय भांडणं तंड काय वेगवेगळे प्रकार हे होत असते, पण त्या देशाची जनता, राज्याची जनता आणि गरीब जनता ही प्रथम आहे. शहरामध्ये, मुंबईमध्ये पाणी कमी जास्त होईल पण पाणी मिळणार. पण अनेक गावांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणावर जाणवते. चांगलं काम करून सुद्धा पाणी कमी पडतं. अनेक कारणं असतात. पाण्याचा उपसा खूप होतो आहे. जिथे काही लावत नव्हतो, एखादंच पीक यायचं तिथे लोक ऊस लावायला लागले, अनेक गोष्टी करायला लागले. पाण्याचा खप जो आहे वाढत गेला आहे. आणि त्याचबरोबर दुसरीकडे जे आहे हा कडक उन्हाळा, त्याच्यातून बाष्पीभवनाचा सुद्धा वेग वाढणार आहे. जमिनीतलं पाणीसुद्धा जे आहे ते कमी होणार आहे या उन्हामुळे सुद्धा, आणि वारंवार शेतीला पाणी लागणार आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये प्यायच्या पाण्याचा प्रश्न जो आहे हा मग गंभीर होत जातो आहे. त्यामुळे आता प्यायच्या पाण्याच्या प्रश्नाला सगळ्यात प्रथम मला असं वाटतं की प्राथम्य क्रमांक दिला पाहिजे आणि त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि उन्हाळ्यातली जी काही सरकारनं करावयाची जी काही कामं असतील, मग ती शेतकऱ्यांची असतील, ती पाण्याच्या संदर्भात असतील, इतर काही असतील, त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.
साहेब, आपण आता पाणी टंचाईचा विषय बोलला. काल असं चित्र बघायला मिळालं की मंत्रालयामध्ये पाणी टंचाई निर्माण झाली आणि टँकर बोलवावे लागले मंत्रालयात.
ते का झालं हे मलाही काय कळलं नाही. मी वर्तमानपत्रातून ते वाचलं की तिकडे पाणी टंचाई का झाली. खरं म्हणजे मुंबईमध्ये काय तसं काही पाण्याचा काही दुर्भिक्ष वगैरे काही जाणवलं नाही, कारण मी आता मुंबईहून आलो. मला तर मी सांताक्रूजला राहायला तिथे खारजवळ किंवा वांद्र्याला माझं कॉलेज आहे, दोन चार ठिकाणी पाहिलं, कुठे पाण्याची काही तशी कमतरता जाणवली नाही, पण काहीतरी गडबड झाली असेल, पाईप फुटला असेल किंवा काही ना काहीतरी झालं असेल अडचण, त्याच्यामुळे जे आहे ह्या मंत्रालयामध्ये तो पाण्याचा तुटवडा निर्माण झाला. मला मोठी गंमत वाटली ते वाचून.
साहेब, कुंभमेळा 2 वर्षावर आला आहे. आज त्र्यंबकेश्वरला एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये भविष्यात कुंभमेळ्याला लाखोंच्या संख्येने भाविक येतील आणि पुरातन कुशावर्त कमी पडेल, त्यामुळे त्र्यंबकेश्वर शहराजवळ नवीन कुशावर्त निर्माण करण्याचा निर्णय झालेला आहे. आपण कसं बघता?
माझ्या मते सर्व साधू संतांनी आणि सरकारी अधिकारी मंत्री सगळ्यांनी घेतलेला अतिशय उत्तम निर्णय आहे. कारण मी अधिवेशनात सुद्धा एकदा नाही दोनदा राज्यपालांच्या भाषणाच्या वेळेला सुद्धा नंतर सुद्धा मी बोललोय त्याच्यावर पोटतिडकीनं. एक तर हे स्टॉर्म वॉटर ड्रेनमधून जे आहे सुवेज वॉटर म्हणजे हे सकाळ संध्याकाळचं जे शौचालयाचे ते सगळे घाण त्या पाईपाद्वारे गोदावरी नदी सोडली जाते आहे आणि मग लोक जे आहेत त्याच्यामध्ये आंघोळ काय श्री श्री रविशंकर सारखे जे आहेत संत म्हणून किंवा त्या पंथातले लोक, त्यांनी मागच्या कुंभाला पण सांगितलं की मी आंघोळ सोडा, मी बोटसुद्धा बुडवणार नाही त्या पाण्यात. तर मी सांगितलं हे पहिल्यांदा तुम्ही करा, बाकी काही नाही झालं तरी चालेल, पण हे तर पुण्य घ्या. आणि शेवटी आपल्याला कल्पना त्या काही बंद करता येत नाही ते गटाराचं पाणी, संडासचं पाणी, म्हणून मग शेवटी आपण तिथे ते एक गोमुख उभं केलेलं आहे आणि नळाचं पाणी जे शुद्ध ते सोडलेलं आहे आणि लोकांसोबत ते पाणी तुम्ही आता घेऊन जा. काय करणार आपण? आता या आंघोळीचा प्रश्न आहे. तर माझं म्हणणं असं आहे की गोदावरी जर पवित्र आहे, प्रत्येक गोदावरी का प्रत्येक नदी ही पवित्र असली पाहिजे आहेच, आणि त्याच्यामध्ये ही घाण सोडताना ती तिच्यावर जे आहे प्रक्रिया करून मग ते पाणी सोडलं पाहिजे. पण ह्या ज्या काय तुमच्या एकतर जे आहेत ते जे STPs आहेत त्या कमी पडतात आणि ज्या आहेत त्या सुरू नसतात. आता त्याच्यावर मी अनेक वेळा भाष्य झालं. विक्रांत मते त्यांची जी बोट होती त्यांनी त्या बोटीतून मला सकाळ संध्याकाळ फिरवलं तिकडे आणि मी मोठ्या व्यथित झालो. आता ती साधं आहे, त्या STPचं जे आहे तुम्ही इलेक्ट्रिकचं मीटर पाहिलं व त्याच्यावर लक्षात येईल की मीटर चालू होते की नाही. ते असंच मीटर बंद आलं संडासचं पाणी तसंच सोडून द्यायचं आतमध्ये.
पण जर इलेक्ट्रिक चालू असेल तर त्याच्यावर प्रक्रिया राहील, काहीच नाही का. तर ही जी व्यथा मी सुद्धा मांडली, आता त्याच्यावर काही निर्णय ते घेतील करतील. त्याचबरोबर मी हे सुद्धा सांगितलं की कुशावर्त जे आहे आपलं ते तर त्याहीपेक्षा छोटं, लाखो माणसं त्या तिथे आंघोळ. मागच्या वेळेला सांगितलं बाबा आता हे पाणी शुद्ध करायचं काहीतरी यंत्र ताबडतोब लावा, आणि मागच्या वेळेला मला वाटतं काहीतरी लावलं होतं त्यांनी मग आपण की तिथल्या तिथे पाणी कसं ते शुद्ध करता येईल. परंतु हा अतिशय उत्तम निर्णय आहे, कारण त्यामुळे मोठी जागा उपलब्ध होईल, वाहतं पाणी जे आहे नदीचं ते त्या आंघोळीच्या ठिकाणी प्राप्त होईल. आणि साधू संतांनी सुद्धा तिथल्या जे आहे ही भूमिका मांडली आणि त्याला जो काही होकार दिला, हा अतिशय उत्तम निर्णय आहे आणि तो सगळ्यात ताबडतोब अंमलात आणला पाहिजे. एक तर थोडासा तो गावाच्या बाहेर आहे, त्याच्यामुळे सुद्धा आतमध्ये जे आहे दुकानं आणि त्याच्यातून सगळं जायचं, ती जी काही गर्दी होते, अडचण होते, ती सुद्धा दूर होईल आणि खरं म्हणजे सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे, फार चांगला आहे.
साहेब, मागच्या 2 ते 3 दिवसापासून म्हणजे कुंभमेळ्याची तयारी आता सुरू झाली आहे. मागच्या 2-3 दिवसापासून त्र्यंबकेश्वर विरुद्ध नाशिक आखाड्यांचा वाद सुरू होता की त्र्यंबकेश्वरलाच खरा कुंभमेळा भरतो, नाशिकला भरत नाही आणि त्र्यंबकेश्वरचं नाव सिंहस्थ कुंभमेळ्याला देण्यात यावं, असं दोन्ही बाजूनी खरं तर वाद निर्माण झालेला आहे.
नावावरून वाद तर होत आहेत आणि ते होणं ते स्वाभाविक आहे. प्रत्येकाला आपापले जे आहेत स्थान महत्त्वाचं वाटतं. काय हरकत आहे नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा म्हटलं तर काय फरक नाही ना पडत. आपण नाशिक कुंभमेळा म्हणतो, नाशिक कुंभमेळा, नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा, संपला विषय. त्याच्यात भांडण करण्यासारखं काय आहे? आता एका ठिकाणी त्यांनी काय ऐकलं, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं उपकेंद्र, त्याला सुद्धा जे वैयक्तिक नावं द्यायला सुरुवात केली. अरे तुम्ही यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे, त्याच्यात अनेक केंद्र आहेत, काय नाही मग तिकडच्या लोकांचे ते लीडर लोकांची नावं दिली त्या उपकेंद्रांना. मुंबई विद्यापीठ आहे, तिथे कोल्हापूरचं आपलं छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ आहे, त्याची पण काय उपकेंद्र असेल, मग त्याला कुठे तुम्ही काय नावं देत नाही. पण लोक म्हणतात की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उपकेंद्र म्हटलं तर काय फरक पडतो? आणि निश्चितपणे जी नावं आपण घेतो ती महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यापेक्षा तर मोठी नाही आहेत ना.
त्यामुळे ते सुद्धा आता आमच्या पाठीमागे सारखे लोक म्हणतात हे काय चाललेलं आहे, आणि आमचा सुद्धा विरोध राहील. तुम्ही जर बाकीच्या ठिकाणी जर नाव देत नाही, अगदी यशवंतराव चव्हाण मुक्ती विद्यापीठाच्या सुद्धा त्यात तुम्ही त्यांचं नाव बदलत नाही. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उपकेंद्र म्हटलं काय फरक पडतो तुम्हाला? का प्रत्येकाने यायचं ते महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांच्यावरच अडचणी निर्माण करायच्या काय? मलाही ते पटलेलं नाही आहे. आणि म्हणून बरं ते उपकेंद्र आणण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. ते कुठलं ते गाव शिव काय हां
शिवनाईक शिवनाईक शिवनाईक.
शिवनाय, आम्ही ते आणले. ते मी पालकमंत्री असताना आम्ही ते प्रयत्न केले त्या शिवनाईला उपकेंद्र आणा आणा आणा, आणि शेवटी ते तिथे त्या लोकांना समजावं हे सगळं करून आम्ही केलं. आता काम पण सुरू झालं होतं मला वाटतं तिथे. आता नाव वा कसली नावं देता तुम्ही? तुम्ही तुमच्या तुमच्या संस्था त्यांना नावं द्या ना, तुमच्या आहेत संस्था, नावं द्या त्यांना, आम्ही कुठे काय म्हणतो?
साहेब, काही समित्या वाटल्या, सगळं झालं.
हां,
मंत्रिमंडळाच्या बाबतीत आपली काही चर्चा झाली का सर? समित्या वाटप झाल्या आणि मंत्रिमंडळाच्या बाबतीत आपली काही चर्चा झाली का काही?
अरे आत्ताचे अधिवेशन संपलेलं आहे आणि मंत्रिमंडळाच्या बाबतीत काय चर्चा करायची ते मुख्यमंत्र्यांना विचारा ना, मला काय विचारताय?
नाही, समित्या पण वाटप झाल्या आपल्या बाबतीत.
अरे समित्या काय, समित्या ह्या ज्युनियर लोकांसाठी दिल्या जातात, सिनियर लोकांना
नाही, आपली नाही, ओबीसीच्या डावलल्या जात आहे असं ओबीसीच्या समित्यांमध्ये.
अरे कसलं काय ओबीसी बीसी काय? आता तो का तो कांदे आहे ना, ओबीसीच आहे ना, ते कोण सुहास कांदे ओबीसी नाहीत का? काय
राष्ट्रवादी अजित पवार गटातला विषय आहे.
काय झालं?
समित्यांमध्ये डावलल्या जातात बरेचशा.
अरे आता अण्णा बनसोडे त्यांना उपाध्यक्ष केलं ना, आता विधानसभेचं उपाध्यक्ष केलं. आता बाकीच्या समित्यांची नाव काय माझ्याकडे नाही आहे, कारण ते मी काय पाहिलेले नाही आहे.
दिल्लीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीची बैठक झाली. यावेळी त्यांनी पदाधिकाऱ्यांना सल्ला दिला, एका पराभवाला खचून जाणारी माणसं नाही.
हा ते बरोबर नेहमीची परिस्थिती आहे. हे जे काय हे असं आहे की पराभव होतात. आता मला तुम्ही सांगा, मी जनसंघ आणि भाजप किती वर्ष पाहतोय, 66-67 सालापासून पाहत आलो. भाजप कधीही 1-2 आमदार बस, कधी आले नाही, पण ते खचून नाही गेले, लढत राहिले, लढत राहिले, लढत राहिले आणि आज राज्यात आणि देशात सगळीकडे आले.
असं अनेकांचं होतं ना. तर तुम्ही जे प्रयत्न करत राहिले पाहिजे. काय अगदीच काय कसं आहे की आम्ही काय, तुम्ही काय किंवा BJP काय, जर व्यवस्थित काम करतील, लोकांना आवडेल असं काम तर ते अधिक राज्य करत राहतील. तर चुकीचे काही निर्णय आमच्या हातून जर झाले तर लोक निवडणुकीच्या वेळा बरोबर त्याचा उत्तर काढतात. लोक रोज येत नाही तुमच्या पुढे सांगायला, बोलायला, ते बघत असतात. ते TV बघतात, चर्चा बघतात, वर्तमानपत्र वाचतात, काय तुम्ही करतात, कशावर बोलता, कसे तुम्ही वागता, कसे तुम्ही प्रश्न सोडवता, या सगळ्यांवर लोकांचं लक्ष असतं. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तुम्ही किती गांभीर्याने पाहता, बेरोजगार प्रश्नावर किती गांभीर्याने पाहता, हे सगळे ते पाहत असतात. पण ते सगळेच लोक येतात, कार्यकर्ते बाहेर येतात, रस्त्यावर येतात, पण त्याच्या पाठीमागे लाखो लोक असे असतात की ते बाहेर येत नाही, आपल्या मनात ठेवतात आणि निवडणुकीच्या वेळेला जे काय करायचं ते करतात. त्याच्यामुळे ती एक आमच्यावर जबाबदारीच आहे, त्यांच्यावर जबाबदारी आहे शरद पवार साहेब आणि इतरांवर, की चांगलं काम करून ज्या काही उणीवा असतील त्या लोकांच्या पुढे मांडून पक्ष वाढवणे, कष्ट घेणे. आणि आमचं काम आहे की आम्ही कुठलीही उणीव निर्माण करणार नाही, सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करू, सगळ्यांचं समाधान करू. हा आमचा प्रयत्न राहील तर आम्ही सत्तेत राहू.
सर, मागच्या काही काळामध्ये म्हणजे नागपूरला दंगल झाली, 2 दिवसापूर्वी राहुरीमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली, तिथं पण तणाव निर्माण झाला. कुठेतरी या घटना ज्या आहेत त्या राज्यातली सामाजिक सलोखा आणि शांतता बिघडवण्याचे हे प्रकार जे आहेत ते वाढीस लागले.
माझं तेच म्हणणं आहे की आपल्याला हे दंगे फसाद परवडणारे नाहीत. तुम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत ना, त्याच्यासाठी अधिकचा पैसा हवा आहे. 16 लाख कोटी रुपयाचे जे उद्योग येत आहेत ना, ते आले पाहिजेत. उद्योगातून अधिक पैसा निर्मिती होते आहे. दंगे फसाद जर होत राहिले राज्यात तर येणारे उद्योग काढता पाय घेतील. उद्योग आले, बेरोजगारांना नोकऱ्या मिळतील, शिकलेल्या सवरलेल्या लोकांना नोकऱ्या मिळतील, राज्याचं उत्पन्न वाढेल, त्या वाढीव उत्पन्नातून गोरगरिबांच्या कल्याणासाठी योजना येतील. लढाया करत राहिला, मारामाऱ्या रोज दंगे जर झाले तर मात्र कठीण आहे. पण एक आहे की छत्रपती शिवरायाचा जर कोणी असा अपमान केला, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला तर लोक प्रक्षुब्ध होतात. त्यामुळे ते होणार नाही याची सुद्धा काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.